औरंगजेब बोलत खूप होता, पण त्याचं समजत काहीच नव्हतं. औरंगजेब चालत खूप होता, पण तो पोहोचत कुठेच नव्हता. औरंगजेब लढाया खूप करत होता, पण जिंकत एकही नव्हता. औरंगजेब सत्तेच्या गादीवर बसून होता, पण समाधान कवडीचंही नव्हतं. आणि याला कारण होतं स्वराज्याचे छत्रपती संभाजी महाराज. औरंगजेबाला इतके वर्ष असं काही झुलवत ठेवलं की औरंगजेबाची दानादान उडवली. छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबाची सत्ता इतकी धुतली, इतका माज उतरवला की औरंगजेबाला कोणत्याही परिस्थितीत विजय हवा होता आणि संभाजी महाराजांचा वचपा कसा काढायचा याचाच विचार करत होता. आणि मग संधी औरंगजेबाजवळ चालून आली, तेही स्वराज्यातील काही गद्दारामुळेच. पाहू पुढे. औरंगजेब बादशाह स्वतः गोवळकोंड्याचा किल्ला जिंकल्यानंतर विजापुरात दाखल झाला होता. मुघल सैनिकांना संभाजीवर वचक निर्माण करता न आल्यामुळे वेगवेगळ्या मार्गांनी मुघलांनी इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पुणे, शिरवळ, शिवापूर, पारस, पुरंदर, कुणे मोहीम उघडल्या. बादशाहसारखा जळफळत होता. त्याने आपल्या सर्व फौजा मराठ्यांच्या राज्यात पाठविल्या. त्याने आपली सर्व शक्ती संभाजीराजांच्या विरोधात एकत्र केली. फितुरीच्या व्यक्ती जवळ केल्या. ठाण्याजवळील शहापूरपासून चार मैलावरील महालीचा किल्ला, पठार, नाशिक, साल्हेर, सातारा, कोल्हापूर आणि इतर भागावर आपला अंमलदार मातब्बर खानाने ऑगस्ट सोळाशे अठ्ठ्याऐंशी साली किल्लेदार द्वारकाजी याला अडीच हजार अश्रफ्या देऊन ताब्यात घेतले. उत्तर कर्नाटकात मुघलांनी विजापूर काबीज केल्यानंतर मराठा मुघल संघर्ष चालूच राहिला. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुघलांनी बेळगाव, अंदोनी हे किल्ले काबीज केले. संभाजी महाराज मुघलांच्या हालचालीकडे लक्ष ठेवूनच होते. औरंगजेबाचे गुप्तहेर खाते अत्यंत कार्यक्षम होते. या हेरामार्फत औरंगजेबास संभाजी राजाच्या हालचालीची बातमी मिळत होती. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या ऑक्टोबरमध्ये कवी कलश आणि गणोजी शिर्के यांच्यात वाद निर्माण झाला. शिर्के शाहूला गादीवर बसवण्याचा कट रचत होते असा बखरकारांनी उल्लेख केला आहे. कवी कलश शिर्के मंडईच्या धाकाने पाखायण्यावर पळाला. संभाजीराजे कलशेच्या मदतीला धावून गेले आणि संपूर्ण दिवस ते कवी कलशांच्या शोधात राहिले आणि एक मुक्काम केला. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजे आणि कवी कलश रायगडावर जाण्यासाठी निघाले. त्या परिसरात मुघलांच्या फौजा असल्याने त्यांना सरळ रायगडावर जाणे सुरक्षित वाटले नाही. म्हणून संभाजीराजांनी महाड मार्गे रायगडास न जाता पन्हाळ्यावरून संगमेश्वरला आणि तिथून चिपळूण खेड मार्गाने रायगडावर जाण्याचे ठरविले. संभाजीराजांची रायगडावर जाण्याची चाहूल गणोजी शिर्केला समजली. गणोजी शिर्के संभाजीराजांचा द्वेष करत होता. त्याला संभाजीचे राज्य बुडवायचे होते. त्यानेच मुघल सरदार मुकर्रब खानास संभाजीराजाच्या हालचालीची बातमी कळवली. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या जानेवारीच्या शेवटी संभाजीराजे संगमेश्वरला पोहोचले. सोबत कवी कलश व काही निवडक सैनिक होते. गणोजी शिर्केने सांगितल्याप्रमाणे मुबारक खान आपल्या निवडक फौजेसह संगमेश्वरकडे निघाला. हेरांनी ही बातमी संभाजीराजांना सांगितली. त्यांनी या बातमीकडे दुर्लक्ष केले. मुकर्रब खानाने आपल्या सैन्यानिशी संभाजीवर हल्ला चढवला. मुघल व मराठ्यात हातगाईची लढाई झाली. मुघलांच्या या हल्ल्यात कवी कलश बाण लागून खाली जखमी होऊन पडले.
या मोठ्या फौजेसमोर आपला निभाव लागणार नाही, तेव्हा शक्तीने नाही तर युक्तीने काम केले पाहिजे. आणि संभाजीराजे तळघरात गेले. तळघरात जात असताना परंतु मोगल सैन्यांनी संभाजी महाराजांना तळघरातच पकडले आणि स्वराज्याचे छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना धोक्याने पकडले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.